सोशल मीडियाच्या मदतीने 6 महिन्यांपासून हरवलेला मनोरुग्ण युवक नातेवाईकांच्या स्वाधीन. सोशल मीडियाचा योग्य उपयोग केल्यास हरवलेली माणसे सापडू शकतात, याचे जिवंत उदाहरण नवापुरात समोर आले. तब्बल 6 महिन्यांपासून बेपत्ता झालेला संजय राजू खरात, वय 30, राहणार वाघरूळ, जिल्हा जालना, हा युवक अखेर आपल्या कुटुंबियांच्या स्वाधीन झाला आहे. डोक्यावर परिणाम झाल्याने स्मृती हरवलेल्या संजयचा शोध लागणे अवघड झाले होते, परंतु जागृत नागरिकांच्या मदतीने आणि सोशल मीडियाच्या प्रभावी वापरामुळे तो सुखरूप मिळाला. दिनांक 22 सप्टेंबर रोजी गुरुकृपा डिजिटल अँड इलेक्ट्रिकचे मालक संतोष अहिरे यांच्या दुकानाजवळ हा युवक काही दिवसांपासून बसत असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर अहिरे यांनी त्याचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावरील विविध गावांच्या ग्रुपमध्ये शेअर केला.
Navapur शहरात एक 25 ते 30 वर्षाचा व्यक्ती वेडसर फिरत आहे. तो सांगत आहे की मी जालना जिल्ह्याचा आहे, तरी कृपया याला त्याच्या गावापर्यंत पोहोचण्याची मदत करावी आणि सदर व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत, नातेवाईकापर्यंत पोहोचण्याची सर्वांनी. तुझे नाव काय भाऊ?
संजय संजय भरत.
हां, संजू खरात.
खरात.
खरात ना? हां, कोणत्या जिल्ह्याचा आहे तू?
जालना.
जालना जिल्हा. कोणतं गाव?
जालना जिल्हा वाघबीळ.
हां, वाघुळगाव.
वाघुड. वाघुळ गाव. वाघुडगाव.
हा स्वतः वाघुळ गावाचा सांगत आहे, मराठी आहे. समाज कोणता?
माळी.
माळी. माळी समाजाचा सांगत आहे. तरी माझ्या सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या मित्र, बंधू, भगिनी यांना विनंती आहे की कृपा करून याच्या लवकरात लवकर याच्या घरापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आम्ही करून देऊ. तुम्ही यांचं घर, गाव, ठिकाणा कुठं आहे तो तपास लावण्याची कृपा करावी. हा सदर व्यक्ती जालना जिल्ह्याचा सांगत आहे, चांगला आहे, थोडंसं मानसिक स्थिती खराब आहे. माझ्या गुरुकृपा डिजिटल Navapur शहरामध्ये माझे मित्र सहकारी.
भाऊ, तुला घरी जायचं आहे ना? तुम्ही किती भाऊ आहे तुम्ही? भाऊ किती, बहीण?
हां, तुला घरी जायचं आहे ना भाऊ? हां, घरी पाठवून देऊ. हा, मी तुला
तुम्ही किती भाऊ आहे? किती भाऊ आहे तुम्ही?
भाऊ किती आहे?
भाऊ नाही का? वडील, आई, कोणीतरी असेल ना तुझ्या आला?
काका बिका कुठं राहता?
काका वगैरे, काका राहता तुझे कुठं? वागुड.
वाघुळला.
वागुड.
वाघुळ.
वागुडला काका राहता तुझे असं? काकांचं नाव काय आहे?
काकाचे मुलं आहे का तुझे आले? पण तुला घरी यायचं आहे ना? हा, चालेल मग हा.
आम्ही पोहोचून देऊ हा.
आम्ही तुला पोहोचून देऊ.
अवघ्या 2 ते 3 तासातच हा व्हिडिओ संजयच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचला. तात्काळ नातेवाईकांनी संपर्क साधून परिस्थिती समजून घेतली व रात्रीतूनच नवापुरात दाखल होऊन आपल्या मुलाला भेटलेत. नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांच्या उपस्थितीत संजयच्या पालकांनी आपल्या मुलाची हरवल्याची माहिती दिली. 6 महिन्यानंतर आपल्या मुलाला भेटल्याने पालकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळलेत. या कार्यात संतोष अहिरे यांच्यासह भूषण पाटील, प्रवीण चौधरी, पंकज पाटील, दर्शन पाटील आदी जागृत नागरिकांनी पुढाकार घेऊन हरवलेल्या युवकाला कुटुंबासोबत मिळवून देण्यास मोलाची मदत केली.